नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि आत्ता आपण आहोत अहमदनगरला. आणि मी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व जनतेला सांगू इच्छितो की आर टी ओची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कुणीही आर टी ओला जाण्याची आवश्यकता नसून तुम्ही घरबसल्या संगणकाच्या माध्यमातून ही आर टी ओची सर्व कामं होतात. आता म्हणजे तुम्हाला आर आर टी ओवाले काय आज या उद्या या परवा या, पैसे पैसे खाण्याचे त्यांचे धंदे चाललेले असतात, हे मात्र कुणीही विसरू नका. तर परिवहन विभागाच्या साईटला जा. आता समजा तुमचं लायसन नूतनीकरण करायचं आहे, लायसनची दुय्यम प्रत करायची आहे, लायसनचा पत्ता बदली करायचा आहे किंवा तुमचं लायसनचं कुठलंही काम असून द्या, तर तुम्ही परिवहन विभागाच्या साईटला जा, परिवहन विभागाचे साईट खोला, लोकेशन टाका, आणखीन तुमचं लायसन विभाग टाका आणि मग तुमचा फॉर्म भरायला सुरुवात करा. तुमचा लायसन नंबर टाकला, जे नूतनीकरण करायचं आहे तुम्हाला ओ टी पी येईल, फॉर्म व्यवस्थित भरा आणि तुम्हाला ते लायसन घरबसल्या तुम्हाला ते दहा दिवसात तुम्हाला पोस्टानं घरी येईल, हे मात्र कुणी विसरू नका. त्याच्यासाठी तुम्हाला आता आर टी ओची कुठलीही झंझट नाही, आर टी ओला जाण्याची गरजच नाही. आर टी ओ अधिकारी खाली कागद जमा करायचे आणि पैसे खायचे, हे त्यांचे राजरोसपणे धंदे झालेले आहेत. तर प्रत्येकानं संगणकाच्या माध्यमातून आपली लायसन नूतनीकरण करा, दुय्यम प्रत करा. आणि तुमचं लायसन नूतनीकरण करताना जर तुमचं वय चाळीस वर्ष पूर्ण असेल तरच तुम्हाला एम बी बी एस डॉक्टरचं सर्टिफिकेट त्या संगणकावरती जोडावं लागतं. आणि समजा जर तुमचं लायसन हरवलं असेल आणि तुम्ही डुप्लिकेट काढत असेल तर तुम्हाला पोलीस एंट्री ही लागत असते, हे मात्र कुणी विसरू नका. तर ही पी डी एफ बनवायची आहे आणि परिवहन विभागाच्या साईटला टाकायची आहे आणि त्या आर टी ओचं तोंड बी बघायचं नाही. तुम्हाला बिन आर टी ओचं तोंड बघता तुमची लायसन सेवा ही शंभर टक्के पेपरलेस सेवा ही झालेली आहे. तरी आता प्रत्येकानं अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येकानं, मग ते श्रीरामपूर आर टी ओ असून द्या, तुमचं अहमदनगरचं आर टी ओ असून द्या, तुम्हाला आता आर टी ओला न जाता तुमची कामं करायची आहेत. कारण आर टी ओ अधिकारी हे भ्रष्ट आहेत, लाचखोर आहेत, पैसे खाणं हा त्यांचा एकमेव धंदा आहे. तर प्रत्येकानं आता पेपरलेस सेवेनं काम करा, आपली लायसन डुप्लिकेट करा, नूतनीकरण करा, आज पत्ता बदली करा. म्हणजे आता आर टी ओच्या सुमारे एकशे सात सेवा ह्या पेपरलेस झालेल्या आहेत आणि अडतीस सेवा ह्या पेपरलेस झालेले आहेत आणि फेसलेस सेवा ह्या जवळजवळ एकशे सात सेवा झालेल्या आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला ह्या संगणकाच्या माध्यमातूनच काम करायचं आहे. तर केवळ R T O R T O करत बसू नका, संगणकाच्या माध्यमातून कामं करा की जेणेकरून तुमची कामं जलद गतीनं ही होतील आणि तुमचं काम विना लाच देता शासनाच्या फीमध्ये हे तुमचं काम होईल. धन्यवाद. मूचवाले mokashi YouTube पहा आणि पेपरलेस सेवा अहमदनगर आर टी ओची चालू झालेली आहे आणि प्रत्येकानं संगणकाच्या माध्यमातून आपापलं काम करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलवरून सुद्धा हे काम करू शकता. आणि जे काय तुमच्याच अकाउंटमधनं जी शासनाची फी आहे ती तुम्हाला ई चलन हे तुम्हीच भरायचं आहे, कुठला पेपर द्यायचा नाही. बिन पेपर देता त्यांचं लायसन नूतनीकरण, दुय्यम प्रत ही सर्व कामं होत असतात. धन्यवाद. मूचवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.